आज आपण रोजच्या आयुष्यात पेट्रोल, डिझेल, प्लास्टिक, ग्रीस, सौंदर्य प्रसाधनं आणि अगदी औषधांमध्ये वापर होणाऱ्या एका अत्यंत महत्त्वाच्या घटकाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याला इंग्रजीत पेट्रोलियम किंवा क्रूड ऑइल म्हणतात. हे पृथ्वीच्या गर्भात नैसर्गिकरित्या तयार होणारं एक ज्वलनशील द्रव पदार्थ आहे. हे तेल मुख्यतः कार्बन आणि हायड्रोजन या मूलद्रव्यांपासून बनलेलं असतं आणि ते विविध प्रकारच्या इंधनांसाठी, प्लास्टिक आणि औद्योगिक रसायनांच्या निर्मितीसाठी देखील उपयोगात येतं. आपण जी वाहनं चालवतो ती पेट्रोल आणि डिझेलवर चालतात, पण ही इंधनं कुठून येतात, ती कुठं तयार होतात आणि निसर्ग ही अमूल्य संपत्ती कशी निर्माण करतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं म्हणजे खनिज तेल तयार होण्याची प्रक्रिया अत्यंत दीर्घकालीन आणि नैसर्गिक आहे. समुद्रात, तळ्यात किंवा दलदलीमध्ये छोटे जीव जेव्हा मरतात तेव्हा त्यांचे अवशेष पाण्याच्या तळाशी साचतात. या मृत जीवांच्या शरीरावर हळूहळू गाळ, वाळू आणि खडकाचे थर साचतात. त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड दाब आणि उष्णता निर्माण होते. या दाब आणि उष्णतेमुळं त्यांच्यामध्ये रासायनिक बदल घडून येतात आणि हायड्रोकार्बन तयार होतं, जे पुढे जाऊन खनिज तेल आणि नैसर्गिक वायूमध्ये रूपांतरित होतं. खनिज तेल कुठेही उघड्यावर सापडत नाही. ते साठलेलं असतं जमिनीच्या खालच्या दगडांच्या छिद्रामध्ये, जसं की सँडस्टोन, लाईमस्टोन इत्यादी. काही वेळा ते वरच्या थरामध्ये देखील सापडतं, पण त्याला अडवणारे काही थर असतात, त्यामुळे ते वर येत नाही. त्यामुळे जमिनीत असल्याने ते आपल्याला डोळ्यांना दिसत नाही. म्हणून शास्त्रज्ञ विशेष यंत्रणा वापरून जमिनीखालच्या रचनेचा अभ्यास करतात आणि जर का तिथं तेल आढळलं तर मग ड्रिलिंगच्या साहाय्याने ते जमिनीखालून वर काढलं जातं. जमिनीमधून काढलेलं हे क्रूड ऑइल वापरण्यास योग्य नसतं, कारण त्यामध्ये घाण आणि विविध प्रकारचे घटक असतात. म्हणून हे तेल तेल शुद्धीकरण केंद्रात म्हणजेच रिफायनरीमध्ये नेलं जातं. मग रिफायनरीमध्ये क्रूड ऑइल गरम केलं जातं आणि त्याचे वेगवेगळ्या तापमानावर वाफ बनवून वेगवेगळे घटक तयार केले जातात, जसं की LPG म्हणजे स्वयंपाक gas, petrol diesel, kerosene, lubricant oil म्हणजेच ग्रीस असे घटक बनवले जातात. एकूणच खनिज तेल हे पृथ्वीवरील नैसर्गिक संपत्तीपैकी एक महत्त्वाचा स्रोत आहे. खनिज तेल ही निसर्गाची एक अद्भुत देणगी आहे, जी लाखो वर्षांच्या प्रक्रियेनंतर तयार होते. पण लक्षात ठेवा की हे तेल नॉन रिन्युएबल आहे. एकदा संपलं की संपलं. त्यामुळे त्याचा जपून वापर करणं आणि पर्यायांचा शोध घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. तसे पर्यायी मार्ग आहेत म्हणा. आज जगभर सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत आणि इलेक्ट्रिक वाहनं हे पर्याय विकसित केले जात आहेत. यामुळं खनिज तेलावरचं अवलंबित्व नक्कीच कमी होईल आणि पर्यावरण देखील टिकवता येईल. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या मराठी भाषेत ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.